नेमका काय विषय होता मेळाव्याचा?
महायुतीच्या माध्यमातून 8 एप्रिलला महायुतीचे म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेळावे प्रत्येक विधानसभा मतदारसंघात घ्यायचे असं परवा दिवशी जी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक झाली त्यात ठरलं. यात महायुतीचे सर्व घटक पक्ष भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर RPI Athawale गट, RPI Kawade गट, शेतकरी संघटना आणि अन्य जे सगळे महायुतीतले सगळ्यांनी मिळून प्रत्येक विधानसभेचे मेळावे घ्यायचे. उमेदवार ज्या वेळेला ठरेल, कारण उमेदवार ठरवणं ह्याला थोडा वेळ लागतो, जागा कुणाकडं काय या अनेक गोष्टी असतात. उमेदवार ठरेल त्यावेळेला उमेदवाराच्या कामाला लागतील, पण त्याच्या आधी कुणी जरी उमेदवार असला तरी महायुतीचाच तो उमेदवार असणार आहे. त्यामुळं महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी वातावरण निर्मिती म्हणा, सगळ्यांना एकत्र बोलवणं आणि सुरुवात करणं हे या मेळाव्याच्या मागचं आहे. आणि 8 एप्रिलला सातारा जावळी विधानसभा मतदारसंघ आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघ अशा दोन्ही विधानसभा मतदारसंघांचा मेळावा अजिंक्यतारा कारखान्याच्या श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले सांस्कृतिक भवनामध्ये ठेवला आहे. त्या निमित्ताने नियोजनाची आज बैठक होती आणि नक्कीच आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्यातला मोठ्या, छोट्यातले छोटे सगळे पूर्ण ताकदीनं महायुतीच्या उमेदवाराचा विजय करण्यासाठी पूर्ण ताकदीनं कामाला लागले.
बाबा.